Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
मला लाताबुक्क्याने मारहाण घातल्या आणि मी एक भाजपची चांगली कार्यकर्ती आहे आणि माझा पूर्ण ह्यो आज झालेला मला मारहाण झालेली, माझं या बोटाचा हात, माझ्या नवऱ्याची सेवा करायची सगळी जिम्मेदारी सरकारने घ्यावी. मी ग्रामपंचायतीच्या बाहेर आली तर पळत येऊन मला पालथी घालून लाताबुक्क्याने मारहाण करून माझ्या डोळ्यावर वरती खाली चुंकुर घेतले ती, माझं बोट फ्रॅक्चर आहे आणि मला आता सांगलीला रेफर केले. मी सांगलीला जात आहे. मी एक माजी सैनिकाची पत्नी आहे आणि मी कायम जनतेसाठी काम चांगलं करते आणि चिंचणी ग्रामपंचायतची बोगसगिरी बाहेर पडत्या म्हणून सरपंचाला शिकवून माझ्या अंगावर मारकरी घातले ती आणि सरपंचाच्या भीतीपोटी कुठलाही सदस्य, कुठलीही महिला सदस्य ग्रामपंचायत जायला भीती आणि याची सर्व सखोल चौकशी व्हावी.
मारहाण केली हा आरोप त्या ज्या आत्ता करतायत, मला निवडणुकीला उभा राहिल्यानंतर मी तुझी आई आहे, ती माझी पोरगी आहे, माझी मुलगीच आहे म्हणून निवडणुकीला माझ्यासोबत त्या फिरत होत्या आणि आता अगदी माझ्या वैयक्तिक लाईफ पर्यंत मी नांदणं जाळलं इथपर्यंत त्या जर बोलत असतील, मला काळी मैना म्हणत असतील, मला खालच्या जातीचे सरपंच आहे म्हणत असतील, आज तर अक्षरशः त्यांनी विस्तार अधिकारी आल्यानंतर तू तुझं नांदणं जाळलंस तुझ्या बोलण्यानं, म्हणजे ह्या मोठ्यानं बोलत होत्या सर्वजण बसले असताना. मी डेप्युटी त्यांना मॅडम हळू आवाजात बोला, सगळे सदस्य त्यांना सांगत होते मॅडम हळू आवाजात बोला, सगळ्यांना हळू आवाजात बोला, अधिकाऱ्यांनी पण सांगून झालं तरी त्या हळू आवाजात बोलत नव्हत्या. ग्रामपंचायतीच्या कामाविषयी बोलायचं असतं तर त्यांनी बोललं असतं, वाद झाला असता तरी चाललं असतं. माझ्या वैयक्तिक आयुष्यापर्यंत, माझ्या नांदण्यापर्यंत जायचा अधिकार ह्यांना कुणी दिला? कोण ह्या माझ्या नांदणं विचारणाऱ्या? जगातली कुठली तर महिला त्यांच्या नांदण्यापर्यंत गेल्यानंतर गप बसेल का? आणि ह्याच ह्याच्यामुळं आज आमच्या दोघींची झटापट झाली. ते आता झटापटीत झालं असेल, हे तू पुरस्पर मी केलेलं नाहीये. कुठली महिला ऐकून गप्प बसेल म्हणजे तुझ्या नांदण्यापर्यंत यायला? माझ्या गावात माहित आहे, मी माझ्या माहेरात राहते आणि माझ्या माहेरात मला सरपंच म्हणून निवडून दिलेलं आहे समाजानं, सगळ्या गावानं मला निवडून दिलेलं आहे.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita. कारण
इथे मिळतो number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट,
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
आमच्या गावच्या सरपंच ह्या रेवती नेताजी भोसले आहेत आणि मला डिसेंबर महिन्यात ऑनलाईन प्रोफाईल वरून कळले की रेवती नेताजी, रेवती प्रवीण कांबळे असे सरपंच म्हणून डॉक्युमेंट आहे. तरी आम्ही ही विचारणा बीडीओ साहेब आणि विस्तार अधिकारी यांना सांगितली. ग्रामसेवकांना साहेबांनी त्याचं पुरावं पाठवलं की तुम्ही कसं काय बाबांनो रेवती प्रवीण कांबळे दिले, एकाही सदस्याला आम्हाला कुणाला माहिती नाही. त्याच्यानंतर कुठलेही सदस्य 2-3 महिने मिटिंगला जात नव्हती. गेल्या मिटिंगला फेब्रुवारीच्या सदस्य गावची कामं अडतेत म्हणून एक 5-6 सदस्य जाऊन मिटिंग अटेंड केली. माझा भाव वारल्यामुळे त्या मिटिंगला मी नव्हती. लगेच दुसरी 11 तारखेला मिटिंग लावली, 11/3 त्या मिटिंगला मी गेली असता जलजीवनचं काम पूर्ण अंतिम टप्प्यात आहे ही लिहिल्यामुळं मी बिना सही करता तिथून निघून आली. त्यांनी पुन्हा बाकीचे सदस्य तिथं गेलेच नाही ती. आणि पुन्हा ह्या दोघांनी सरपंच आणि डेप्युटीनी दुसरा एक निर्णय घेतला की पहिल्यापासून आम्हाला अण्णासाहेब हे नवीन सदस्यांनी कधीही डॉक्युमेंट वाचून न धावता प्रोसिडिंग सह्या करत होता म्हणून वेळोवेळी मी तक्रार करत होती. त्या तक्रारीचे माझ्याकडे संपूर्ण पुरावे आहेत. आणि अण्णासाहेबांनी गेल्या वर्षी 2023 ला फेब्रुवारी महिन्यात एक असा ठराव केलाय की गावठाण हद्दीतील रस्ते बंद करणाऱ्याला पाणी त्यांच्या सोयी सुविधा बंद करण्यात याव्या त्या, आणि ह्याला सूचक अनुमोदक त्यात माझं नाव घातलंय. मला कालच्याने विचार होते त्या मला सूचक घातलेली माहिती नाही. आणि मी पहिल्यापासून अण्णासाहेबांना सांगत होती की तुम्ही मला वाचून दावत नाही तर मला सूचक अनुमोदक कुठं करत जाऊ नकासी. त्याच्यानंतर कधीही अण्णासाहेब ग्रामसेवकने आम्हाला 10 महिने जुन्या बॉडीचा किती पैसा शिल्लक राहिला, किती पैसा आला कधीही दावत नाही ती. ही वेळोवेळी मी कायम सांगत आहे. सरपंचांची दादागिरी फक्त अट्रॉसिटीच्या केशीचीच. मग आज आम्हाला अधिकारी येऊन समजावून सांगणार होतं, तर मला वाजे साहेबांचा फोन आला, ग्रामसेवकने व्हॉट्सअप ग्रुपवर टाकलं विस्तार अधिकारी येणार आहे ती आणि तुमच्या चर्चा होयाच्या त्या. म्हणून विस्तार अधिकारी म्हणले की, तरी मी त्यांना फोन केलता, तुम्ही डबल नावाच्या सरपंचाचं कलेक्टर साहेब आणि निवडणूक निर्णय अधिकारी यांचा आम्हाला अगोदर पुरावा द्या की रेवती प्रवीण कांबळे ह्या सरपंच आपल्या गावाला चालतात, तर आम्ही तुम्हाला कुठलेही ग्रामपंचायतीला मान्यता देऊ वाचून शिना. हेच मी बोलत होती. ह्याचाच एक निर्णय तिथं चाललेला होता. माझं सर्व अधिकारी ग्रामसेवक कडून पॉइंट टू पॉइंट लिहून घेत होती. पॉइंट टू पॉइंट मी सांगत असताना सरपंच आणि डेप्युटी मोठ्यानं बोलायचं नाही आणि आवाज खाली करायचा, एक कुत्रे तू बाहेर हो अशा शब्दात भाषा वापरायला लागल्या. मग आम्ही म्हटलं की आम्हाला कुत्री म्हणायचं काम नाही, तुम्ही पण तुमचं जी तुम्ही नांदाय गेलायसा ती तुमच्या तोंडामुळे ही झालंय ना, गावाला पण तीच आता, त्यामुळे आमचा कुठला सदस्य येत नाही. आम्ही 4-4 महिने ग्रामपंचायतीत फिरकत नाही. गावची वयोवृद्ध लोकांचा कायम अपमान आहे आणि सरपंचाची कायम दंडीलशाही अट्रॉसिटीच्या केस आहे. आज बी अधिकाऱ्यांच्या समोर मी या सर्व संघटना ग्रामपंचायत समोर बोलवल्या त्या आणि मी अट्रॉसिटीची केसी करणार आहे, हे कायम आम्हाला धमकी आहे. मग अट्रॉसिटीची केस आम्ही करायची, आम्हाला बोलायचं असतं तर आम्ही सरपंच निवडून दिलंच नसतं.
आता काय झालं नेमकं?
आता नेमकं झालंय की सरपंचानी पहिल्यांदा अधिकाऱ्यांच्या समोर मला डस्टर फेकून मारले, ती पंच करते ती टापलर फेकून मारला मोठा असा. त्याच्यानंतर मी आपल्या अधिकाऱ्यांनी जातो म्हणून सांगायला गेली होती, तर डस्टर फेकून मारला. त्याच्यानंतर बाहेर मी ग्रामपंचायतीच्या बाहेर आली तर पळत येऊन मला पालथी घालून लाता बुक्क्यानं मारहाण करून माझ्या डोळ्यावर वरती खाली चुंकुर घेतले ती. माझं बोट फ्रॅक्चर आहे आणि मला आता सांगलीला रेफर केले, मी सांगलीला जात आहे. मी एक माझी सैनिकाची पत्नी आहे आणि मी कायम जनतेसाठी काम चांगलं करते आणि चिंचणी ग्रामपंचायतची भोगसगिरी बाहेर पडत्या म्हणून सरपंचाला शिकवून माझ्या अंगावर मारकरी घातले ती. आणि सरपंचाच्या भीतीपोटी कुठलाही सदस्य, कुठलीही महिला सदस्य ग्रामपंचायत जायला भीती आणि याची सर्व सखोल चौकशी व्हावी. चिंचणी ग्रामपंचायतीत जलजीवनचा सगळा प्रश्न मी वेळोवेळी सांगत्या की बाबा तुम्ही आम्हाला दावा, आम्हाला फसवू नका. मी एक माजी सैनिकाची पत्नी आहे, आम्हाला कुठल्या केसमध्ये गुंतवू नका. सर्व सदस्य नवीन आहे, ती शेतकरी महिला आहे, त्यासनी कुठली माहिती नाही, कुठल्याही एखाद्या स्कीमचं, कुठल्या एखाद्या तुम्हाला सांगते की निधी आलाय त्या निधीचं नाव नाही, कुठल्या एका कुठलीच आम्हाला व्यवस्थित माहिती दिली नाही. संजय काकांच्या फंडातून एक स्मशानभूमी बांधली, त्याची माहिती वेळोवेळी आम्ही मागतोया, का अर्धी राहिल्या जनसुविधामधून आणि संजय काकाच्या फंडातून तरी 7 लाख फंड भावनी सुधारित ग्रामपंचायतीला सुधारित स्मशानभूमीची 2 दिलेला, एका स्मशानभूमीवर पूर्ण खर्च केलाय. किंवा पण आम्हाला तुम्ही विचारशूट करू नका म्हणून मी लेखी पाठवले. सगळं लेखी देत असताना सरपंच, ग्रामसेवक, डेप्युटी सर्व मनाने कारभार चालू करते ती.
मग आता काय मारा,
जलजीवनची विहीर नावावर नाही, मारहाण केल्या. मी विचारते की जलजीवनची विहीर का नावावर नाही, पाण्याची टाकी नावावर नाही ग्रामपंचायतीच्या, आणि ही असली ग्रामपंचायतीची कामं ओके करा, तुम्ही नावावर न घेता तुम्ही तिथं विहिरी का पाडल्या, नावावर पाणी टाकी न घेता का पाडल्या? ग्रामपंचायतीच्या नावे पूर्ण झाल्याशिवाय कुठलीही शासकीय कामं करू नका.
आता तक्रार दाखल केली आहे का बेटा पोलीस स्टेशन?
Vita पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केलेली आहे. फक्त अजून मला तिकडं जो माझा आज बोट फ्रॅक्चर आहे पूर्ण, माझं विटा ग्रामीण रुग्णालयात त्याचं उपचार होत नाही म्हणून मला सांगलीला रेफर केलेला आहे. मी एका माजी सैनिकाची पत्नी आहे. माझ्या मालकाच्या दोन्ही गुडघ्याचे ऑपरेशन आहेत, दोन्ही किडन्या फैल आहेत, हार्टचं पेशंट आहे आणि ह्या सरपंचिनीचा मला भरपूर त्रास आहे. आणि चिंचणी ग्रामपंचायतची भोगसगिरी पूर्ण बाहेर पडल्याशिवाय मी अन्न पाणी पूर्ण त्याग करून मी आज ग्रामपंचायतीच्या समोरच बसणार आहे. माझं ही बोटाचं व्यवस्थित झाल्यानंतर, माझ्या डोळ्याचं व्यवस्थित झाल्यानंतर मी पूर्ण अन्नाचा न पाण्याचा त्याग करून ग्रामपंचायतीचा पूर्ण भोगसगिरी निघाल्याशिवाय मी अन्न पाणी त्याग करणार आहे.
आणि या सरपंचावर कायदेशीर कारवाई आहे. रेवती प्रवीण कांबळे सगळ्या बँकातनी लावली, बँकेने रेवती आज कलेक्टर साहेबांनी रेवती नेताजी भोसले असं तुम्हाला लिहून दिलेलं आहे की रेवती नेताजी भोसले ह्या सरपंच आहेत. तरी अधिकाऱ्यांनी सर्वांनी आम्हाला न माहिती देता की का अंधारात आम्हाला ठेवले याची मी वेळोवेळी विचारणा डिसेंबर महिन्यापासून करत आहे.
नमस्ते, मी सरपंच चिंचणी मंगरूळ आयुष्यमती रेवती नेताजी भोसले. आयुष्यमती लावते म्हणजे मी माझ्या माहेरात सरपंच आहे. माझं सासरचं नाव आहे रेवती प्रवीण कांबळे. निवडणूक आयोगाकडे प्रतिज्ञापत्र रीतसर दिल्यानंतर मला तिकीट मिळालेलं आहे. आज आमच्या शुभांगी मॅडमनी माझ्या नावाचा जवळजवळ वर्ष झालं त्यांनी कार्यक्रम चालू ठेवला आहे माझा. दोन नावाच्या सरपंच आहेत, आम्हाला ते मान्य नाहीये. आम्ही एकत्र निवडून आलोय, त्यावेळेला सर्वांच्या समक्ष प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे. ही गोष्ट सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी माझ्या नावाचा विषय करून संपूर्ण गावामध्ये गावातलं वातावरण दूषित ह्या आधी पण केलेलंच आहे, तरी सुद्धा मी त्यांच्याकडे कानडोळा करत आलेले आहे. राहिला विषय त्यांनी ग्रामपंचायतमधलं जलजीवनचं का आपला जलजीवनचं चालू आहे तो एक विषय आहे, स्मशानभूमी आहे. ह्या मिटिंगलाच येत नसतील तर मी काय ग्रामपंचायत उचलून ह्यांच्या घरात घेऊन जाऊ का ह्यांना कारभार सगळा दाखवायसाठी? मिटिंगला आल्यानंतर रीतसर त्यांना प्रोसिडिंग वाचून मिळते, रीतसर त्यांना खर्च केलेलं सगळं समजतं. ह्या अशा गोष्टी त्यांनी मीडिया समोर आणायच्या काय गरज आहे? तुम्हाला ज्या गोष्टीची माहिती पाहिजे, अण्णासाहेब जर देत नसतील तर तुम्ही बीडीओ साहेबांच्याकडे जायला पाहिजे ना, का तुम्ही मीडियांना सांगताय जलजीवनचं कामातलं आम्हाला काही सांगितलं नाही, स्मशानभूमीतलं आम्हाला काही सांगितलं नाही?
तुम्ही मारहाण केली असं त्यांनी आरोप केलाय त्यांचं काय झालं?
मारहाण केली हा आरोप त्या ज्या आत्ता करतायत. मला निवडणुकीला उभा राहिल्यानंतर मी तुझी आई आहे, ती माझी पोरगी आहे, माझी मुलगीच आहे म्हणून निवडणुकीला माझ्यासोबत त्या फिरत होत्या. आणि आता अगदी माझ्या वैयक्तिक लाईफ पर्यंत मी नांदणं जाळलं इथपर्यंत त्या जर बोलत असतील, मला काळी मैना म्हणत असतील, मला खालच्या जातीचे सरपंच आहे म्हणत असतील, आज तर अक्षरशः त्यांनी विस्तार अधिकारी आल्यानंतर तू तुझं नांदणं जाळलंस तुझ्या बोलण्यानं, म्हणजे ह्या मोठ्यानं बोलत होत्या सर्वजण बसले असताना. मी डेप्युटी त्यांना मॅडम हळू आवाजात बोला, सगळे सदस्य त्यांना सांगत होते मॅडम हळू आवाजात बोला, सगळ्यांना हळू आवाजात बोला, अधिकाऱ्यांनी पण सांगून झालं तरी त्या हळू आवाजात बोलत नव्हत्या. ग्रामपंचायतीच्या कामाविषयी बोलायचं असतं तर त्यांनी बोललं असतं, वाद झाला असता तरी चाललं असतं. माझ्या वैयक्तिक आयुष्यापर्यंत माझ्या नांदण्यापर्यंत जायचा अधिकार ह्यांना कुणी दिला? कोण ह्या माझ्या नांदणं विचारणाऱ्या? जगातली कुठली तरी महिला त्यांच्या नांदण्यापर्यंत गेल्यानंतर गप बसेल का? आणि ह्याच ह्याच्यामुळं आज आमच्या दोघींची झटापट झाली.
त्यांचं बोट फ्रॅक्चर झालंय असं ते
ते आता झटापटीत झालं असेल, हेतू पुरस्पर मी केलेलं नाहीये. कुठली महिला ऐकून गप्प बसेल म्हणजे तुझ्या नांदण्यापर्यंत यायला? माझ्या गावात माहित आहे, मी माझ्या माहेरात राहते आणि माझ्या माहेरात मला सरपंच म्हणून निवडून दिलेलं आहे समाजानं, सगळ्या गावानं मला निवडून दिलेलं आहे. आणि ह्यांना एवढीच जर भीती वाटते अनुसूचित जाती जमातीच्या सूचक अनुमोदक मध्ये त्यांचं नाव जर सूचक म्हणून घातलं असेल, मग ह्या सदस्य म्हणून तिथं येत आहेत कशाला? फक्त मतं मागायसाठी माझ्या अनुसूचित जाती जमातीमध्ये जात आहेत का त्या?
मागासवर्गीय महिला सरपंच आज मी लीड घेऊन काम करते. प्रत्येक ठिकाणी मी वैयक्तिक पोलीस स्टेशन असू द्या, ग्रामपंचायत असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, समाज कल्याण असू द्या, अभिलेख असू द्या, गेले 7 महिने झाले मी माझं समाजातलं काम ह्या शुभांगी मॅडम मुळेच थांबलंय. माझी सैनिक आहे भोसले, आप्पासाहेब भोसले, त्यांनी ग्रामपंचायतीचं मंजूर काम गेले 7 महिने थांबवून ठेवले. त्यांच्याकडे कोर्टाचा आदेश आहे. त्या आदेशानुसार मी गेले 7 महिने मी एकटी पळापळ करते. ही सदस्य बॉडी एकही माझ्यासोबत येत नाही. मग मी ग्रामपंचायतमध्ये जो काही कारभार करते तो मी वैयक्तिक ह्यांच्या घरी नेऊन ग्रामपंचायत ठेवू काय? खालचा जातीचा सरपंच आहे म्हणून मी ह्या जे काय म्हणते ते ऐकायचंय का? आणि आतापर्यंत माझ्याजवळ रेकॉर्डिंग आहे सगळं. मागासवर्गीय खालच्या जातीचा सरपंच आहे, वारंवार त्या मला राजीनामा मागतायत. मी लोकनियुक्त सरपंच असताना त्या मला राजीनामा कशा काय मागू शकतायत? का त्यांना कुणी अधिकार दिला माझा राजीनामा मागायचा? प्रत्येक वेळी तुझं नाव लागलंय बोर्डावर, तू आता खाली उतर, तू राजीनामा दे, झाली शेवटी सरपंच बाद झाली. माझं काम बघा गावात येऊन, गावात जर एखादं विकास काम थांबलं असेल तर मला विचारा. माझ्या वैयक्तिक आयुष्यापर्यंत कुणीही येऊ नका. माझ्या आई वडिलांना, भावांनी सुद्धा मला अजून विचारलेलं नाहीये मी माझ्या वैयक्तिक आयुष्याचं काय केलंय म्हणून. आणि हे मी कुठल्या समाजाला नाही, कुठल्या व्यक्तीला मी अधिकार देत नाही. माझ्या संसाराचं काय झालं हे त्यांनी कुणी मला विचारायचं नाहीये. आज जी काही झटापट झाली ती ह्या चेतातून झाली. कुठलीही महिला ऐकून घेणार नाही. आणि जर कुठली महिला जर त्यांच्या बाजूने उभा राहत असेल तर मी तिच्या पाया पडायला तयार आहे. बाई गं, माझं चुकलं, तिनं मला माझ्या नांदण्याचं विचारलं तरी मी तिचं गपने ऐकून घ्यायला पाहिजे होतं. असं जर एखादी महिला म्हणत असेल तर भर चौकात मी तिची पाया पडायला मी तयार आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.